श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या स्वामी माऊली या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची अशी माहिती जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील नक्कीच करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा, गुरुपौर्णिमा येत आहे. तर आपण गुरुपौर्णिमा बद्दल या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. बघा, गुरुपौर्णिमेच्या दिवशी शिवलिंगाची पूजा करताना काही गोष्टी लक्षात ठेवणं महत्त्वाचे आहे. सकाळी लवकर उठून स्नान. गुरुपौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठावे, स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करावेत. गुरुपौर्णिमेच्या दिवशी सकाळी उठून पाण्यामध्ये हळदी मिसळून आपल्या मुख्य दरवाजावर शिंपडावे. आपल्या घरामध्ये सदैव सुख, समृद्धी, शांती राहते. आता शिवलिंगावर जल आणि दुधाचा अभिषेक करणं अत्यंत शुभ मानले जाते. यामुळे मानसिक शांती मिळते आणि सर्व इच्छा पूर्ण होतात. तांब्याच्या किंवा पितळेच्या भांड्याने शिवलिंगावर हळूहळू जल आणि दूध अर्पण करावे. अभिषेक करताना ओम नमः शिवाय या महामृत्युंजय मंत्राचा जप करावा. शिवलिंगावर जलाभिषेक करताना आपले तोंड दक्षिण दिशेला असावे असे मानले जाते. पूर्व दिशेला तोंड करून अभिषेक करू नये, कारण पूर्व दिशा हे भगवान शंकराचे मुख्य द्वार मानले जाते. आता भगवान भोलेनाथांना बेलपत्र अत्यंत प्रिय आहे. गुरुपौर्णिमेच्या दिवशी बेलपत्र अर्पण केल्याने भगवान शिव प्रसन्न होतात. 3 पानाचे बेलपत्र शिवलिंगावर उलटे गुळगुळीत बाजू खाली अर्पण करावे. बेलपानासोबत धतुरा, पांढऱ्या रंगाची फुले, गुलाबाची फुले किंवा कमळाची फुलं नक्कीच अर्पण करू शकतात. तसेच बघा, आता शिवलिंगावर चंदनाचा लेप लावणे खूपच शुभ मानले जाते. आपण गुरुपौर्णिमेच्या दिवशी जर हे उपाय केले तर बघा तुमच्या जीवनामध्ये किती बदल होईल. लाल चंदन किंवा पिवळे चंदन शिवलिंगावर लेप म्हणून लावावे, यामुळे सकारात्मक ऊर्जा मिळते आणि मन शांत राहते. अक्षत म्हणजे अखंड तांदूळ. शिवलिंगावर पिवळ्या रंगाचे अक्षत अर्पण करावे. तांदूळ तुटलेले नसावेत याची काळजी घ्यावी, अखंड असाव्यात. भगवान शंकराला काही पदार्थ नैवेद्य म्हणून देखील आपण अर्पण करायचे आहेत. बघा, मग बघा त्याच्यामध्ये आहे मध, तूप, दही असे पदार्थ आपण अर्पण करू शकतो. काही ठिकाणी बेसनाचे लाडू, आंबा किंवा केळे यासारख्या पिवळ्या रंगाच्या पदार्थाचा नैवेद्य देखील गुरुपौर्णिमेच्या दिवशी दाखवला जातो, कारण गुरुपौर्णिमा गुरुग्रहाशी संबंधित आहे आणि पिवळा रंग गुरुग्रहाला प्रिय असतो. जर तुमच्याकडे रुद्राक्ष असेल तर ते शिवलिंगाला अर्पण करू शकता.
नागिनीच्या 2 पानांवर मध लावून त्यात 11 लवंगा आणि 1 मिरी घालून शिवलिंगाला विडा अर्पण करू शकतात. हे आपल्याला सर्व काही उपाय गुरुपौर्णिमेच्या दिवशी करायचे आहेत. शिवलिंगावर उपाय करण्यापूर्वी आपल्या गुरूंचे स्मरण करून त्यांना वंदन करावे. त्यानंतर आपल्या मनोकामना पूर्ण होण्यासाठी भगवान शिवाची प्रार्थना करावी. रोग आणि समस्या दूर होतात. महादेवाच्या कृपेने सर्व प्रकारचे रोग आणि शारीरिक कष्ट दूर होतात. मनोकामना पूर्ण होतात. आता भगवान शिव भक्तांच्या मनोकामना लवकर पूर्ण करतात अशी श्रद्धा आहे. शिवपूजा केल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि सकारात्मकता येते. मानसिक शांती आणि समाधान प्राप्त होते. त्यानंतर बघा, भगवान शिवाला अत्यंत प्रिय असलेलं ते म्हणजे बेलपान, धतुरा, शमीपत्र आणि पांढरी फुले ही आपण अर्पण करावे. आता बेलपान कधीही भोलेनाथांना अर्पण करताना बघा ते फाटलेले नसावे याची आपण काळजी घ्यावी. गुलाल किंवा पांढऱ्या रंगाचे फूल अर्पण करणे खूपच शुभ मानले जाते, कारण पौर्णिमेला पांढऱ्या रंगाचे विशेष महत्त्व आहे. शिवलिंगाची पूजा करताना ओम नमः शिवाय या ओम महाशिवाय सोमाय नमः या मंत्राचा कमीत कमी 108 वेळा जप करावा. रुद्राक्षाच्या माळेने जप करणे अतिशय फलदायी आहे. जप करताना माळ गोमुखीमध्ये असावी. ज्या पाण्याने शिवलिंगाला अभिषेक केला आहे ते पाणी चरणामृत कुटुंबातील सर्वांना प्रसाद म्हणून द्यावे. हे पाणी रोगनाशक मानले जाते. त्यानंतर बघा, आपण या दिवशी गरजूंना किंवा ब्राह्मणांना दानधर्म करणे आपल्यासाठी खूपच पुण्यकारक आहे. चांदीची वस्तू खरेदी करणं देखील खूप शुभ मानलं जातं. यामुळे चंद्राचा दोष कमी होतो. जर तुमच्या जीवनात शुभाशाची कमतरता असेल आणि तुम्हाला जीवनात सौभाग्य मिळवायचे असेल तर त्यासाठी तुम्ही गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरुयंत्राची स्थापना करावी. यामुळे तुमचे सौभाग्य वाढते आणि तुमची सर्व कामे देखील पूर्ण होतात. तसेच तुम्हाला तुमच्या कार्यक्षेत्रात यश मिळते. ज्या विद्यार्थ्यांना उच्च शिक्षण घेण्यात अडचण येत आहे अशा विद्यार्थ्यांनी गुरुपौर्णिमेला गीता पाठ करावा. याचा तुम्हाला खूपच लाभ होईल. तुम्ही अनुभव घ्या. गुरुपौर्णिमा आलेली आहे, तुम्ही नक्कीच करा गीतापाठ. शिक्षणासोबतच गुरु आपल्या शिष्यांना योग्य मार्गदर्शनही करतात. दुसरीकडे गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्या गुरूंचा आशीर्वाद घेणं खूप महत्त्वाचे आहे. म्हणूनच गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्या गुरु आणि ज्येष्ठांचे चरणस्पर्श करून आशीर्वाद घ्या. गुरुग्रहाने पीडित असलेल्या व्यक्तीने हळद, साखर, मीठ, मध, उंबर, पिवळ्या फुलांनी युक्त पाण्याने स्नान करावे आणि हा उपाय गुरुपौर्णिमेच्या दिवशी किंवा एखाद्या गुरुवारी म्हणजे आपण सुरू करू शकतो आणि मग दररोज करा. आता गुरुपौर्णिमा आलेलीच आहे, मग तुम्ही गुरुपौर्णिमेच्या दिवशी सुरुवात करा.
ज्या व्यक्तीच्या कुंडलीत गुरु अशुभ स्थानामध्ये असेल त्या व्यक्तीने या दोषाच्या शांतीसाठी गुरुपौर्णिमेच्या दिवशी योग्य ब्राह्मणाला हळद, पिवळे कपडे, तूप, हरभऱ्याची डाळ, पिवळे फळ, फूल, सोने, बृहस्पती यंत्र इत्यादी वस्तूसोबतच पुष्कराज रत्नदान करावे. जीवनात चांगला गुरु नसेल आणि कुंडलीत बलवान बृहस्पती नसेल तर व्यक्तीची प्रगती शक्य नाही. मग तो व्यवसाय करत असो किंवा नोकरी, अशा स्थितीत गुरुपौर्णिमेच्या दिवशी भगवान विष्णूंची पूजा करावी आणि विष्णू सहस्त्रनामाचे पठण करावे. विष्णू पूजेत पंचामृत, तुळशी आणि पिवळ्या फुलांचा वापर करा. गूळ, हरभरा डाळ किंवा बेसन लाडू अर्पण करा. विष्णूच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. तर बघा, अशा प्रकारे आपण गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला कोणते उपाय करायचे आहेत याबद्दल आपण अगदी सविस्तररित्या जाणून घेतलेलं आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला तुम्ही एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील नक्कीच करा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.